तू आंघोळ केलीस का?
नाही.
नाही केली. <laughs> आणि तू बाप्पा देवपूजा करतो तू बिना आंघोळीची? आ, बिना आंघोळीची देवपूजा करतो? मी आता गाई गाई करायला जातो.
गाय गाय जातो.
Hi uncle.
गाय गाय जातो.
Hi uncle aunty.
गाय गाय जातो.
हां, गाई गाई जातो.
हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा मस्तपैकी धो धो स्वागत आहे. धो धो यासाठी म्हणेल की मी मे महिन्यात जेवढा धो धो पाऊस पडला ना, तेवढा जून महिन्यामध्ये पुण्यामध्ये अजिबात पाऊस नाही आहे. आणि हा अंदाज मला होताच की म्हणजे अवकाळी जो पाऊस झाला मे महिन्यामध्ये, पूर्ण मुलांच्या ज्या सुट्ट्या आहेत ना त्या वायाला गेल्या, त्या एक महिना कुठेही फिरता आला नाही. आणि आता जेव्हा त्याचे पडायचे दिवस आहेत, जून महिन्यामध्ये खरं तर खूप पाऊस लागायला पाहिजे, पण तसा त्या मानाने काहीही पाऊस नाही आहे पुण्यामध्ये. हो, अधनमधनं सर चालू असते आणि आली की जोरात असते, पण जसं कंटिन्यू असतो ना जून महिन्यामध्ये तसा नाही आहे. आणि आता आखाड पण चालू झालेला आहे, तर आखाडामध्ये तर तुम्हाला माहिती आहे की नॉनस्टॉप पाऊस सुरू असतो, पण तसं काहीच चिन्ह नाही आहे पुण्यामध्ये. ये जा ये जा अशी पावसाची चालू आहे आणि पावसाचा जो आनंद आहे ते आमचा अगस्त्य घेत आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, नवीन ओटा केलेला आहे आम्ही दरवाजामध्ये, त्याच्याबद्दल डिटेल्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल.
ठेवून दे बाळ, बाप्पा ठेवून दे. असं का ठेवलं त्यांना? का ठेवलं असं त्यांना? हा, का ठेवतो असं? सांग सांग, असं का ठेवलंय बाप्पाला? हा, बाप्पाला का असं ठेवलं तू आणून? सांग, का आणलंय सांग अंकल आंटींना सांग, का आणलंस तू? का आणलं?
Aunty uncle.
हा, का आणलं सांग ना, का आणलं?
Aunty uncle.
हा, काय?
बाबू ठेवून.
बाप्पा ठेवून कशाला दिले? बाप्पा ठेवून कशाला दिले? आ, माझा पाय. सांग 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 किती? अय्या, पडले रे, पडले बाप्पा, पडले. ठेवून ठेव ठेव ठेव, बाप्पा पडले, ठेव ठेव, हो ठेव.
ही जी व्हिडिओ क्लिप आहे त्याचा आवाज मला मध्ये मध्ये बंद करावा लागतोय, कारण माझी पिठाची गिरणी चालू होती आणि त्याचा खूप आवाज मध्ये मध्ये येत होता.
ते बघ कसं ठेवतोय, नीट ठेव.
बाबू ठीक ना तो.
तर ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये अशी लहान मुलं आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे की जर देवघर आपलं खाली असेल ना तर ही जी लहान मुलं आहेत त्यांना हे देव म्हणजे खेळण्याचीच वस्तू वाटतात. आणि हे माझ्याच घरी नाही चालू आहे, तर माझ्या भावाच्या घरीसुद्धा जी दोन आमचे टुटू बाळं आहेत, जी जुळी मुलं आहेत, तीसुद्धा आता छान अशी चालायला लागलेली आहे. आणि त्यांचंसुद्धा देवघर खाली आहे ना तर सगळे देवघरातले देव ते खाली घेतात. आणि अगस्त्य सुद्धा आता खूप दिवसांनी हे ॲक्च्युली त्यांनी चालू केलेलं आहे.
तू आंघोळ केलीस का?
नाही.
नाही केली. <laughs> आणि तू बाप्पा देवपूजा करतो तू बिना आंघोळीची? आ, बिना आंघोळीची देवपूजा करतो?
अगस्त्य जेव्हा नुकताच चालायला वगैरे लागला होता ना तेव्हा खूप जास्त करायचं ही गोष्ट. तो देवघरात जायचा, सगळे देव घ्यायचा, बाहेर ठेवायचा, परत आत आणून ठेवायचा. पण आता मध्यंतरी तो सगळे ह्या विसरला होता, कारण आहे ना मी देवघराला कंटिन्यू त्याची जी झोपायची जी झोळी आहे ना ती त्या दरवाजाला अशी आडवी लावून ठेवायचे आणि ती झोळी त्याला काही काढता यायची नाही. पण आता कसं आहे, आता तो मोठा झाला आणि तो ती झोळी आरामात साईडला करून आतमध्ये जाऊ शकतो. आणि तिथे आहे ना मेन म्हणजे तो कशासाठी जातो तर जी आपली खडीसाखर वगैरे ठेवलेली असते ना देवासाठी डब्यामध्ये भरून, ती खाण्यासाठी तो जातो. आणि इतक्या दिवस थांबलेली ही जी त्याची ॲक्टिव्हिटी होती ना ती परत एकदा चालू झालेली आहे. तर बघूयात आता परत असं जरा थोडंसं काहीतरी आयडिया लढवावी लागेल आणि हे परत त्याचं बंद करावं लागेल.
मी आता गाई गाई करायला जातो.
गाय गाय जातो.
Hi uncle.
गाय गाय जातो.
Hi uncle aunty.
गाय गाय जातो.
हां, गाई गाई जातो. हाय अंकल आंटी बोल. Hi uncle aunty.
दादा uncle.
Doctor uncle. <laughs> मी झोपतो म्हणाव.
झोपतो.
माझे फोटो बघा.
डॉग.
मी आता गाई गाई करतो.
झोपतो.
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 आमची दीदी येणार आहे आता.
अच्छा.
अच्छा.
ताये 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 ताये.
बाय बाय म्हणा, बाय. ताई ताई ताई.
कुबतर.
हो चला. सर आपला मोबाईल तुटेल सर.
कसा बोलायला लागलाय बघा आता. आता ना तो पूर्ण वाक्य अगदी छान असं बोलतो. त्याला जे काही एक्सप्रेस करायचं आहे ना ते तो छान प्रकारे वाक्यामध्ये बोलू शकतो. बोबडं का होईना पण ते जो ते बोलतो ना ते खूप क्यूट वाटतं. आणि खास तुमच्यासाठी ते रेकॉर्ड मी केलेलं आहे. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं पूर्ण असं morningroutine पाहायला मिळणार आहे. सकाळपासूनचा जो वेळ असतो ना माझा तो अगस्त्यच्या भोवती फिरत असतो, कारण मला तसं आता काम काहीच नाही आहे तसं बघायला गेलं तर. फक्त जेवण बनवणं, नाश्ता प्रिपेअर करणं आणि कंटिन्यू ह्या मुलाकडे लक्ष देणं आणि सानवी जेव्हा घरी असते तेव्हा सानवीकडे लक्ष देणं, फक्त एवढ्याच कामामध्ये ना मी अडकलेली असते. आणि माझं असं स्वतःचं पर्सनल काम मला काहीच करता येत नाही, ना कुठे बाहेर जाता येत, ना काही घरामध्ये जरी काही व्हिडिओचं काम करायचं आहे, ग्राफिक्सचं काही काम करायचं आहे तरीसुद्धा मला करता येत नाही, कारण कंटिन्यू ह्या मुलाकडे मला लक्ष द्यावं लागतं. जसा तो सकाळी उठतो, सानवी शाळेला गेली की तो उठून बसतो, त्याच्यानंतर सानवीला शाळेतून सोडून घरी घेऊन यायचं, त्याला थोडंफार खायला प्यायला घालायचं थोडंसं झोपवायचं त्याला आणि तो झोपला ना की मी सुद्धा थोडा वेळ जरा झोपत असते, कारण मग दिवसभर मला काही झोप मिळत नाही. दुपारची सुद्धा मला काही झोप मिळायची गॅरंटी नसते, कारण बऱ्याच वेळेला अगस्त्य कधी कधी दुपारचं झोपतं, कधी झोपत पण नाही आणि सानवीसुद्धा शाळेतून आलेली असते परत, तर त्याच्यामुळे दुपारसुद्धा मला झोप मिळत नाही. त्यामुळे मी सकाळीच अगस्त्य जेव्हा झोपतो ना तेव्हा मी सुद्धा थोड्या वेळ जरा झोपून घेते, कारण रात्रीसुद्धा मला लवकर झोपायला मिळत नाही. मला जवळजवळ रोजचे 12:30 ते 1 वाजत असतात. हार्डली मला 4 ते 5 तास रात्रीची झोप मिळते. तर त्याच्यामुळे मी सकाळची थोडीशी का होईना एक नॅप घेते आणि मग त्याच्यानंतर मग अगस्त्य उठला की मग माझं सगळं रुटीन चालू होतं, आंघोळ वगैरे. आणि त्यालासुद्धा एकटं सोडून मला बाथरूममध्ये वगैरे जाता येत नाही. अक्षरशः मी कॅमेरे लावून बाथरूमला जाते. कधी कधी कोणी लक्ष द्यायला असेल तर ठीक आहे, नाही तर मग मला कॅमेरा लावून त्याच्याकडे लक्ष देऊन माझी माझी कामं करावी लागतात. मी मागच्या वेळेला पण तुम्हाला दाखवलं, माझ्या किचनच्या ओट्यावर सुद्धा मी एक मोबाईल स्टँड ठेवलेला आहे. ते खास त्याच्यासाठीच आहे की तो हॉलमध्ये काय करतोय काय नाही हे सुद्धा मी जेव्हा पण मी किचनमध्ये काही काम करत असेल ना तेव्हा ते कॅमेरे लावते आणि त्याला बघत बसते, कारण लहान मुलगा म्हटल्यानंतर आपल्याला कंटिन्यू त्याच्याकडे नॉनस्टॉप लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. आणि जसं तुम्ही बघितलं, अगस्त्य मस्त सकाळी सकाळी पावसाचा आस्वाद घेत होता. त्याच्यानंतर मग त्याचा नाश्ता पाणी वगैरे उरकलं आणि माझी आंघोळ वगैरे सगळी झाली. देवाचा त्यांनी तो सगळा गोंधळ घालत होता, देवाचे सगळे देव वगैरे बाहेर आणत होता. त्याच्यानंतर मग मी निवांत त्याला जरा खेळायला सोडलं, TV लावून दिलं जरा आणि मग देवपूजा पटकन उरकून घेतली. कारण मग सानवी एकदा शाळेतून आली ना की मग मला काही सुचत नाही, कारण मग तिचं थोडंसं फार तिला खायला प्यायला देणं, तिचं आवरून देणं, त्याच्यानंतर तिचं ज्या काही TV वगैरे बघत असेल तर मग तिला अभ्यासाला बस अभ्यासाला बस हे 10 वेळा तिच्या मागे लागावं लागतं. तर सानवी जरी आली ना तरीसुद्धा माझं तेच रुटीन चालू असतं. तर असं असे हे म्हणजे अगस्त्यचं झालं की सानवी, सानवीचं झालं की अगस्त्य, असं हे दोघांचं जे चक्र आहे ना माझं, हे पूर्ण दिवसभर चालूच असतं ते रात्री झोपेपर्यंत. तर सकाळचा वेळ कधी माझा कुठे निघून जातो आणि कधी 12 वाजतात ना, मला जेव्हा पण 12 वाजतात ना दुपारचे, मला असं वाटतं मी काय केलं सकाळपासून, काहीही केलेलं नसतं मी, पण तरी पण घड्याळाचा काटा नुसता पळत असतो. आणि लहान मुलं असेल ना की असंच असतं की आपल्याला मेन जी आपली कामं असतात ना ती राहतात बाजूला आणि ह्या मुलांकडेच कंटिन्यू लक्ष द्यावं लागतं. तर असं इथं बघू शकता तुम्ही, देवपूजा वगैरे झालेली आहे माझी. रोजची जी माझी देवपूजा आहे ना ती हार्डली 10 मिनिटामध्ये मी पटपट उरकत असते, कारण आहे ना तिथं बसलं की आपलं बाहेर मुलांकडे दुर्लक्ष होत होतं. त्याच्यामुळे फक्त आठवड्यातून एकदा मी डीप क्लिनिंग पूर्ण करत असते देवघराची, देवघर वगैरे सगळं पुसून पासून घेत असते. आजसुद्धा मला मी देवघर वगैरे थोडं पुसून घेतलं होतं, कारण जी मी पिठाची गिरणी घेतलेली आहे ना, तर त्याच्यामध्ये परवा मी माझं स्वतःचं तांदळाचं पीठ दळलं आणि ते इतकं भरभर उधळलं ते पीठ. मला असं वाटलं की अरे यार उगीच मी हे तांदळाचं पीठ याच्यामध्ये दळलं. बाकीची जी पीठं आहेत ना ती एवढी उधळत नाही, पण तांदळाचं पीठ एकदम बारीक होतं ना, तर त्याच्यामुळे ते त्याचा खूप धुराळा उडला आणि अक्षरशः तो देवघरापर्यंत पोहोचला होता. हे देवघर जे आहे ना लाकडाचं, त्याच्यावर पूर्ण असा थर जमला होता, तर ते मला अक्षरशः बघवत नव्हतं. म्हटलं ताबडतोब सगळं पुसलं पाहिजे. आत्ता सध्या मी रिसेंटली kitchencleaning करून घेतलेलं आहे, पण आता असं वाटतं पिठाच्या गिरणीमुळं काही त्याचा उपयोग नाही.
कंटिन्यू मला डस्टिंग वगैरे करावी लागणार आहे तिथं. आणि आता जरा मी एक आयडियाच लढवलेली आहे, त्या डायरेक्ट जी माझी पिठाची गिरणी आहे ना त्याच्यावर अशी छोटी पातळ चादरच टाकून देते मी, म्हणजे मग काय ते पीठ वगैरे उधळायचं टेन्शनच नाही. ते तर बघू शकता आता अगस्त्य आहे ना टब त्याचा पूर्ण पॅक करून मी ठेवून दिलेला आहे. पूर्ण उन्हाळा जो आहे ना त्याने टबमध्ये बसून आंघोळ केलेली आहे. आणि एकदा का तो जर टबमध्ये बसला तर जवळजवळ 10-15 मिनटं आंघोळ होऊन सुद्धा नंतर 10 ते 15 मिनटं तो उठतच नाही पाण्यामध्ये, एवढा त्रास देतो. पाणी पाहिजे त्याला खेळायला नुसतं. आणि आता सध्या दिवस चांगले नाही आहे पावसाळ्याचे आणि नुकतंच तो ह्याच्यातून उठलेला आहे. तो 4 दिवस आजारी होता, सानवी 4 दिवस आजारी होती. माझे ना 8-10 दिवस पूर्ण ह्याच्यामध्येच गेलेले आहेत. ना धड मला कुठलं काम करता येत होतं ना व्हिडिओ बनवता येत होते. ह्या दोघांच्या आजारपणामुळे मलाच आजारपण यायची वेळ आली होती, इतकं त्रास होत होता. त्याच्यामुळे मग मी तो टबच ठेवून दिला, म्हणलं नाही आता ह्याला असं पाटावर बसूनच पटकन आंघोळ घालायची आणि बाहेर काढायचं. पण तरी पण तो ऐकत नाही. इथं पण आहे ना तो पाण्याबरोबर खेळत बसतो, म्हणतो नाही मला स्वतःला हाताने आंघोळ करायची आहे. तर असं इथे मी त्याला जरा झोपवलं आणि जेवायला बसले. मला आहे ना असं जेवताना ना रिलॅक्स बसून जेवायला आवडतं. खरं तर खाली मांडी घालून मला ना असं वाटतं मस्त TV बघता बघता किंवा पेपर वाचता वाचता छान असं रिलॅक्स जेवावं. थोडं पण ना असं म्हणजे असं गडबड गडबड गोंधळात जेवायचं मला ना अजिबात म्हणजे हेच होत नाही पहिल्यापासून. पण आता आहे ना काय होतं, मी अगस्त्यला खाली बसून खायला घालते तर पाय माझे ना कंटिन्यू दुखून येतात, कारण तो काय पटकन खात नाही, तो तासभर निवांत खाणार तोपर्यंत माझे ना गुडघे दुखून येतात. त्याच्यामुळे जेव्हा मी आता जेवायला बसते ना, मी आता डायरेक्टली वर चेअरवरच बसते. काय करणार, कारण आता आपली पण तब्येत आपण बघायला पाहिजे. पहिलं मग आपल्याला वाटायचं की हा खाली बसून निवांत मांडी घालून जेवत बसावं, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. कारण जास्त पण आपण खाली बसलो किंवा उठबस उठबस केली तरी आपले पाय दुखतातच. जेवणामध्ये बघू शकता तुम्ही शेपूचा पराठा, चटणी आणि लोणचं घेतलेलं आहे मी. शक्यतो कसं होतं सानवीच्या स्वयंपाकाबरोबरच आहे ना माझा जो दुपारचा जेवणाचा स्वयंपाक आहे ना तो पण मी करून घेत असते. पण कधी कधी मी ना कंटाळा करते, सानवीच्या जर डब्याला भाजी पूर्ण संपली तर मी परत एकदा भाजी वगैरे काही करत बसत नाही, आपलं चटणी लोणचं वगैरे चालून जातं. आणि आज एकदम साधा सिंपल मेनू होता, शेपूचा पराठा होता, तर त्याच्याबरोबर चटणी किंवा लोणचं छान वाटतं. आणि सानवीला टिफिनला ना मी दही दिलं होतं पराठ्यासोबत. तर इथं मग दुपारचं पटकन असं जेवून घेतलं आणि मग नंतर सानवी आली, तिला जेवायला वाढलं. आणि इथं बघू शकता अगस्त्य छान असं बेडरूममध्ये झोपलेला आहे. याची झोप आहे ना एक तास तो छान असं कंटिन्यू शांत झोपतो आणि एक तासानंतर त्याची वळवळ वळवळ सुरू होते. आणि इथं सानवी बघू शकता जेवायला बसली आणि तिचं शूटिंग काढायला लागल्यावर लगेच नाही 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 काढायचं नाही काढायचं नाही, काय करती तू, चालू झालेलं आहे. चला आता घड्याळाचा काटा जसं मी तुम्हाला म्हटलं की कसा भरभर भरभर फिरतो ना समजत नाही. 4:30-5 वाजलेले आहे आणि माझा ना चहाचा टाईम झालेला आहे. खरं सांगते मी तुम्हाला, सकाळी 5 वाजता उठते ना मी, तर त्याच्यामुळे दिवसभर मी ना नुसती अशी पेंगत असते, इतकी मला डुलकी येत असते ना, तर 4-5 वाजले ना की मला असं वाटतं कधी एकदा माझा चहा होईल.
आणि चहाचं वेड तर मला पहिल्यापासूनच आहे. जसं माझ्या वडिलांना चहा खूप आवडतो तसं मलासुद्धा चहा खूप आवडतो. कॉफी वगैरे सुद्धा आवडते, पण कॉफी एवढं पित नाही. जसं चहाने जी एक म्हणजे झोप उठते किंवा जे फ्रेश वाटतं ना, तसं मला कॉफीने अजिबात फ्रेश वाटत नाही. त्याच्यामुळे मस्तपैकी छान अशी विलायची जरा थोडीशी कुटली आणि ती टाकली, कारण आत्ता सध्या माझा चहाचा जो मी मसाला बनवते ना, विलायची पावडर वगैरे, तो संपलेला आहे. त्याच्यामुळे एक विलायची छान अशी कुटून टाकली ना एका कपला, तरीसुद्धा खूप छान चहा होतो.
चला, संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजलेले आहेत जवळजवळ आणि अगस्त्यचं परत चालू झालेलं आहे देव बाहेर आणायचं. आणि सानवीताई त्याला अडवायचा प्रयत्न करते, पण तो काय ऐकत नाहीये आता. त्याला आज कित्येक दिवसांनी, महिन्यांनी त्यांनी हे असं चालू केलेले आहे देव वगैरे आणायला. पहिले खूप छोटा होता तेव्हा आणायचा. हाय करा, हाय करा, हाय. तर पहिला खूप छोटा होता ना तेव्हा तसं करायचा. तर मध्यंतरी विसरलेला, पण आता माहिती नाही, त्यांनी परत चालू केलेले आता असं देव आणायचं बाहेर. देवाची दुपारी बघितलं तुम्ही, पूजा वगैरे मी केली. आणि तर चला, मला जरा दळणं वगैरे करायचे आहेत. आता दळण आलेलं आहे, गिरणी लावायची आहे, स्वयंपाक करायचा आहे, सानवीचा अभ्यास चेक करायचा आहे, असं बरंच सारं काम आहे. आणि अगस्त्य आणि सानवीची तर मजा मस्ती चालू आहे. आणि संध्याकाळचा वेळ आता कसं निघून जाईल ना हे समजत नाही. आणि आत्ता खरं माझा दिवस चालू झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आता इथून पुढे जी माझी कामं चालू होतील, रात्री 12 काय आणि 1 काय, काय विचारायला नको. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय, काळजी घ्या. बाय बाय कर, बाय कर, बाय कर.
अरे.
अरे अरे, बाय कर ना. <laughs> अरे, चप्पल घातली माझी. हे बघ, या पोराने माझी चप्पल घातली आहे का? हे गदुडू, पडशील हा? पडशील, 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 पडशील. तसं नाही करायचं. जरा माझी चप्पल काढली ना बाहेर, लगेच ह्याचं चालू होतं. हात तरी लावतो, उचलून घेतो, नाही तर आता नवीनच चालू केले चप्पल घालायची पायामध्ये. ए बबलू, बबलू नाही, बबलू नाही, दे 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 चप्पल दे दे. चला, बाय करा अंकल आंटीना, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय करा.